आहो, तुम्ही सांगितलं नाही मला की माझा haircut तुम्हाला आवडला की नाही. जरा पॅटर्न वेगळा आहे, कपडा चांगला आहे. बरं देते थांब. साधीवाली देते.
लग्नाचं रिसेप्शन चालू आहे. ओके.
बऱ्याच वेळा आपल्या मनात नकारात्मक विचार येत असतात, पण तुम्हाला हे माहिती आहे, नकारात्मक विचार आणि नकारात्मक भावना जिवंत राहण्यासाठी त्यांच्याकडे आपलं लक्ष असावं लागतं. आपलं त्यांच्यावर लक्ष असल्याशिवाय त्या जिवंत राहूच शकत नाहीत. जेव्हा आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो आणि त्यांच्याकडे लक्ष द्यायचं बंद करतो, अगदी नाकारून टाकतो त्यांना आपण, तेव्हा आपण त्यांच्यामध्ये असलेली जीवनशक्तीच नाहीशी करत असतो. म्हणूनच अजिबात त्या नकारात्मक विचारांकडे लक्ष द्यायचं नाही. ते विचार अगदी सकारात्मकतेकडे वळवायचे आणि सुरुवातीला हे सारं जाणून बुजून करायचं. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि मी हे काय करते आता तुम्हाला कळलंच असेल. तर मिक्स डाळीपासूनचा जो काही डोसा बनतो ना, तो मला बनवायचा आहे. त्याच्यासाठी हे सारे मी इथे म्हणजे या बरण्यानं का इथे काढून ठेवल्या, कारण एखादी डाळ चुकून विसरायला नको हो, म्हणूनच. आणि प्रमाण एक वाटी घेतली, त्या वाटीने दोन वाट्या तांदूळ घेतलं आणि प्रत्येक एक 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 वाटी, आता तुम्ही पाहिलंच काही डाळी मी कमी पण घेतल्या, ते घेऊन हे सारं आता भिजायला घालतीये. माझी मैत्रीण अर्चना कुलकर्णी आहे ना, तिला फोन केला होता आणि तिनं जसं प्रमाण सांगितलंय ना त्या पद्धतीनं हे सारं मी भिजायला घालतीये. तर तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, उडदाची डाळ आणि मुगाची मात्र मी सालीची डाळ घेतली आहे. थोडासा साबुदाणा, थोडीशी मेथी, इतकं सारं यामध्ये घातलेलं आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. दुपारचे अडीच होत आहेत, अडीच होत आहेत ना, हो. आणि मी निघाली आहे पार्लरला. खूप दिवसांनी आज मला अचानक असं मूड झालं की आपण ना या केसांचं काहीतरी करूया. वर्षातून ॲटलिस्ट दोन वेळा तरी केस कट होतात माझे, वाढ चांगली आहे, पण खूप दिवस झालं, खूप महिने झालं मी केलेलं नाही आहे. ॲक्च्युली मी बालीला जायच्या अगोदर तिला फोन केलेला माझ्या पार्लरवालीला प्रियांकाला की मी येते आणि haircut करूया, पण मी गेलेच नाही कारण मला बॅग पॅकिंगलाच इतका वेळ लागला. ऐन वेळेला सगळं शेवटी आलं होतं ते इलेव्हन्थ आवरला नेहमीच्या सवयीप्रमाणे, त्यामुळं हेअर कटिंग राहून गेलं होतं. तरीसुद्धा बालीची ट्रिप मी छान एन्जॉय केली आणि छान दिसले केस, इतकी काही वाईट नाही दिसले. तर आज पुन्हा मला मूड झालं आहे आता थोडेसे खालून जे काही वाढलेत ना तर, आणि हे बघा ना पुढचं पण सगळं असं पाठी गेलं, त्यामुळं थोडंसं वेगळं वाटतंय. जरा असे असतील ना असे छोटे समोरचे किंवा haircut असेल प्रॉपर तर बरं वाटतं. तर निघाली आहे. चला मग आजच्या व्लॉगला आपण स्टार्ट करूया इथूनच. मला तुम्हाला ना आणखी काही माझे पार्सल दाखवायचे जे अजूनही रिसीव्ह झालेले नाही आहेत, पण मला मेसेज आला की ते आज रिसीव्ह होणार आहेत. ते आले की आजचे हे ड्रेस मी तुम्हाला दाखवते, ड्रेसच आहेत ते सुद्धा. चला.
खरंच प्रत्येक वेळेला मला ना केस वाढवायची खूप मनापासून इच्छा असते. असं वाटतं की कॉलेज लाईफमध्ये माझे जसे केस होते, तुम्ही बिलीव्ह नाही करणार, खूप म्हणजे खूप लांब केस होते माझे. पण प्रॉब्लेम हा आहे की ते दाट नाही आहेत. मग काय होतं, जेव्हा आपण खूप लांब बनवतो ना केस वाढवतो, तेव्हा ते खाली खूप विरळ दिसायला सुरू होतात आणि मग ते चांगलं नाही वाटत आपल्याला. आणि म्हणूनच ही जी पार्लरवाली आहे प्रियांका, हिने मला सांगितलं होतं की तुम्ही इतकीच लेंथ ठेवा, इतकी तुम्हाला छान दिसते आणि बाउन्सीसुद्धा दिसतात हेअर.
साडेतीन होत आहेत. आज ना मी ठरवलं होतं असं की कब्बड आवरायचं माझं. काल प्रीतीचं झालं, आज माझा वॉर्डरोब आवरायचा. चला आपल्या मिररमध्ये बघूया कसा दिसतोय haircut. काय माहिती आहे का, प्रत्येक वेळेला मला वाढवायचे वाटतात, पण जेव्हा खूप असे वाढतात खाली केस ना, तेव्हा खाली पातळ पातळ दिसत राहतात, मग नकोसं वाटतं आणि सोडता पण नाही येत, मग व्यवस्थित मॅनेज करायलाही थोडंसं जड जातं. त्यापेक्षा मला प्रियांका बोलली, म्हणजे माझी आत्ता पार्लर जिने केस कट केले, की इतकी लेंथ बाउन्सीही दिसतात हेअर तुम्हाला आणि छानही वाटतात माझ्या चेहऱ्याला. तर हे बघा, अशी एवढी लेंथ आहे. <laughs> या वेळेला तिने ना जास्त स्टेप्स टाकलेले नाही आहेत, ओनली फिदर कट केलाय, जास्त स्टेप्स नाही आहेत यामध्ये, थोडासा चेंज. बरं, हे पार्सल ओपन करून दाखवायचं आहे. त्या अगोदर प्रीतीसाठी एक ज्यूस बनवतीये, जो मी मागे तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केला होता, आज मी पुन्हा शेअर करते. मी माझ्यासाठी चहा बनवणार आहे, प्रीतीसाठी ज्यूस बनवणार आहे. खरं तर मला पण ज्यूस पिण्याची गरज आहे.
जर का कोणी हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असेल तर त्यांना समजावा म्हणून मी पुन्हा हा ज्यूस इथे शेअर करते, म्हणजे याची रेसिपी, कारण खरंच हा खूप एनर्जेटिक असा ज्यूस बनतो. अगदी आर्मीमध्ये जेव्हा ट्रेनिंग घेत असतात ना लोकं, तेव्हा त्यांना हा दिला जातो इन्स्टंट एनर्जी यावी म्हणून आफ्टर ट्रेनिंग. तर ॲपल असे साल काढून व्यवस्थित कट करून घ्यायचे आणि अगदी थोडंसं मी पाणी घातलं आहे त्यामध्ये. बघा, अगदी ॲपल बुडून ते पाणी वरतीसुद्धा आलेलं नाही आहे, तर थोडंसंच पाणी घातलं आहे आणि थोडीशी दालचिनी पावडर टाकली आणि जस्ट एक तीन मिनटं, दोन तीन मिनटंच उकळून घ्यायचं.
कारण ॲपल शिजायला जास्त काही वेळ लागत नाही. थोडंसं थंड झालं की ब्लेंडरला हे फिरवून घ्यायचं, साखर ॲड करायची नाही. हां, जर का तुम्हाला हवी असेल तर करू शकता, जर का ॲपल गोड नसेल तर. पण ही जी ॲपल्स आहेत ना मी वापरते, खूप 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 गोड आहेत, यामुळे याला बिलकुलच शुगरची गरज नाही लागलेली. चला आता आम्ही दोघंजण मिळून ज्यूस एन्जॉय करतो. आता म्हटलं कुठे स्वतःसाठी चहा करा, त्यापेक्षा प्रीतीसोबत आपणही हेल्दी ज्यूस पिऊया. आणि तशीही आपल्यालाही खूप गरज असते बरं का. या मुलांना तर आहेच, तुमच्या घरी अभ्यास करणारी किंवा शाळेत जाणारी मुलं असतील ना तर त्यांना हमखास चार पाचच्या दरम्यान हा असा ज्यूस नक्की द्यायला चालू करा, कारण खरंच हा खूप हेल्दी असा ज्यूस आहे. हां, बनवायला थोडासा वेळ लागतो पण ठीक आहे, अगदी दोन तीन मिनिटाचं तर काम आहे. चला आज रिसीव्ह झालेलं पार्सल दाखवते आणि याचा मी ऑलरेडी शॉर्ट व्हिडिओ बनवून पोस्ट करणार आहे. मे बी ज्या दिवशी हा व्हिडिओ येईल एक वाजता, त्याच दिवशी सकाळी हा व्हिडिओ आलेला असेल शॉर्ट व्हिडिओ, त्यामध्ये तुम्ही पाहालच ही कुर्ती. आणि ही कुर्ती मला खरंच आवडली. या कुर्तीचा नेक पॅटर्न बघा, पूर्ण अशी पॅक आहे नेकला आणि छान वाटत होती. कॉटन अगदी चांगला आहे आणि म्हणूनच I think so Indo इराच्या कुर्ती सेट्स थोड्याशा कॉस्टली आहेत, पण मी यापूर्वीही इंडो इराचे ड्रेस वापरले आहेत, ते खूप टिकतात आणि म्हणूनच थोडेसे पैसे एक्स्ट्रा द्यायला काही वाटत नाही. नाहीतर काय होतं, पाचशे सहाशेच्या कुर्ती सेट टिकत नाहीत. हा माझा अनुभव आहे बरं का, नाहीतर मला कधीच चांगल्या मिळाल्याच नसतील असंही असू शकतं. बरं, तुम्हाला व्हिडिओमध्ये कदाचित ही ब्लॅक दिसू शकते, पण ही ब्लॅक नाही आहे. ही ना अशी एकदम डार्क चॉकलेटी आहे, एकदम डार्क. जवळून बघितल्यानंतर कळतं की ही ब्लॅक नाही. आणि इथे बघा हे माझं काय सुरू आहे, पोट नको तिथं का बरं आपलं वेट वाढत असेल सांगा बरं मला.
यावेळी कुर्ती सेट ऑर्डर करताना मी ठरवलं होतं की ब्लॅककडे जायचं नाही, कारण आपल्याकडे ब्लॅक दोन ड्रेस ऑलरेडी आहेत आणि टॉप पण आहेत. मग म्हटलं यावेळेला ब्लॅककडे जायचं नाही, पण मिळतं जुळतं मात्र घेण्यात आले माझ्याकडून. हे ब्लॅक दिसत असेल तुम्हाला, ब्लॅक नाही आहे, डार्क ब्राऊन आहे, डार्क चॉकलेटी आहे आणि आवडला आहे मला हा कुर्ता सेट. थोडासा महाग वाटतोय का? इंडो इराचा आहे, कपडा याचा खरंच खूप चांगला आहे, खूपच चांगला कपडा आहे. I think हा चौदाशे रुपये समथिंग काहीतरी बहुतेक मी पे केले मगाशी. पार्लरमध्ये होते आणि नेमकं आला हा, तर आठवत नाही आहे, पण मी सांगते तुम्हाला किंवा टॅग करते हे प्रोडक्ट. छान दिसतंय. याचा जो हा नेक पॅटर्न आहे ना त्याच्यामुळे मला हा जास्त आवडला. म्हटलं जरा असं वेगळा वेग म्हणजे वेगवेगळे नेक असतील ना तर थोडेसे कुर्ती घालायला म्हणजे लुक आपला वेगळा येतो ना, छान वाटतं म्हणून, बाकी काही नाही. विदाऊट काजळ लिटरली मी आजारी दिसते. चला, संध्याकाळी बड्डे पार्टी आहे, जायचं आहे. विचार करते की आता हाच कुर्ता घालू की दुसरा घालू? नाही, दुसरा घालते. हा ठेवूया आपण, हा नंतर घालू. याचा अजून मला एक छानसा शॉर्ट व्हिडिओ बनवायचा आहे, त्यानंतर मी घेईन हे वापरायला सगळे.
शेवटी मी तोच कुर्ता घातला. मी ठरवलं होतं की स्लीवलेस कुर्ती घालून जायची आहे. माझ्याकडे एक की जी मी खूप दिवसांपासून, खूप महिन्यांपासून घातलेली नाही आहे, सहा एक महिने झाले असतील. पण नंतर कळालं की यार थंडी आहे बाहेर खूप, आपण नाही घालून जाऊ शकत ती कुर्ती, कारण ती प्रॉपर स्लीवलेस आहे आणि वेगळाच पॅटर्न आहे तिचा असा. इथं असं ओपन पण आहे थोडंसं. पण मला खूप मूड झालेला आज ती घालायची, पण शेवटी मी ही आत्ता घेतलेलीच घालतीये. आणि आहोंना पण मला विचारायचं आहे की आहो मला तर आवडली आहे, तुम्हाला ही आवडली का, आणि ठेवून घेऊ का रिटर्न करू? कारण मला असं वाटतंय कपडा वगैरे छान आहे, पण टाईट तर होणार नाही ना पुन्हा. आहे तशी जागा, हे बघा. <laughs> आहो म्हणतील राहू दे, नको परत करू, असू दे, चांगली दिसते. तर आहोंची वाट बघतीये, बड्डेला जायचं आहे, तयार होऊन थांबली आहे. आणि रोज आहो लवकर येतात बरे का, पण आजच नेमकं त्यांना काम आलं आणि थांबलेत बिचारे. क्लब हाऊसला मी जे कालच्या व्लॉगमध्ये बोलले होते ना की चुकून मी समजले की तो तेरा तारीख कालच आहे, म्हणजे एक दिवस मी पुढे जगत होते. <laughs> तर तो बड्डे आज आहे आणि फायनली आम्ही निघालो आहे. आणि मी अशी तयार झाली आहे. झुमकी घालू की नको विचार करते, पण ठीक आहे, कुर्ती नवीन आहे, बघूया कशी दिसतीये झुमकी याच्यावरती. हो, तुमच्यासाठी ठेवलाय टॅग वगैरे बी. आहोंना आल्या आल्या ड्रेस माझा आवडलाय बरं का खूप. त्यांची रिॲक्शन कॅप्चर करायची राहून गेली कारण मी इयरिंग्स घालत होते. इयरिंग्स या छान दिसत आहेत, परफेक्ट मॅचिंग मिळालेत.
एकदम परफेक्ट.
एवढा खजानाच माझ्याकडे झालाय ना त्या इयरिंगचा. हे बघा, परफेक्ट मॅचिंग. यामध्ये ना स्टोन पण अगदी मॅचिंग कलरचा आहे. आज मला माझं कपाट आवरायचं होतं, राहून गेले. पण काय करू मग फायनली याचा टॅग काढायचा का ठेवायचा, कारण पाठीमागे टॅग तसाच आहे. तुम्हाला विचारून मी काढणार आहे. मला तर आवडली आहे कुर्ती खूप. ब्लॅक नाही आहे बरं का, ही डार्क ब्राऊन आहे. लांबून ब्लॅक दिसते कुर्ती.
डार्क ब्राऊन आहे.
होय, ते जवळून बघितल्याशिवाय कळत नाही.
हम्म. चांगले, छान आहे.
जर पॅटर्न वेगळा आहे, कपडा चांगला आहे, घट्ट पण जास्त होणार नाही असं वाटतंय मला, कारण बऱ्यापैकी लूज आहे. फिटिंग छान आहे. काय करू, ठेवू?
ठेव ठेव.
काढूया मग टॅग?
काढा.
तुम्हीच काढा पाठीमागे आता.
आहोंची अंघोळ होती तोपर्यंत मला आठवलं की आपण जे काही सकाळी डाळी भिजायला घातलेल्या आहेत ना, त्या वाटून कुठे ठेवलेत, वाटलेलेच नाहीत. बरं, आपण ना विदाऊट फर्मेंट करतासुद्धा हा डोसा बनवू शकतो. म्हणजेच या सगळ्या डाळी आणि तांदूळ रात्री भिजत घालायचे आणि सकाळी उठल्यानंतर वाटून घ्यायचं आणि वाटताना त्यामध्ये अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर तुम्ही ॲड करू शकता किंवा काही पालेभाज्या जसं की पालक वगैरे सुद्धा आपण यामध्ये ॲड करू शकतो, बीट ॲड करू शकतो आणि तसेही पराठे करू सॉरी डोसे करू शकतो. पण मला यावेळेला ना प्रॉपर असं ना पीठ भिजवून फर्मेंट करूनच बनवायचे होते, कारण हे ना इतके सॉफ्ट बनतात डोसे. तुम्ही उद्याच्या व्लॉगमध्ये बघा आणि तुम्ही करतही असाल कदाचित. खूप म्हणजे खूप सॉफ्ट होतात. आणि अजून एक, मी ना हरभऱ्याची डाळसुद्धा घातली आहे बरं का यामध्ये.
आहो आत्ता आलेत ऑफिसमधून, आठ वाजले आणि आता त्यांना कॉफी हवी आहे.
कॉफी करायला म्हणून आली मी किचनमध्ये, तोपर्यंत मला आठवलंय की मी हे बारीक केलेलंच नाहीये, जे एवढं सकाळी भिजत घातलंय. ॲक्च्युली हे विदाऊट फर्मेंट करताही छान लागतं, पण फर्मेंट केल्यावर अजून छान लागेल म्हणून. आता यामध्ये मी पोहे वगैरे काय ॲड करणार नाहीये, जशाच तसं हे आता मी बारीक करणार आहे.
आणि तुम्ही पाहताय का की मी ड्रेसचा टॅग तसाच ठेवून फिरतीये. नशीब की जायच्या अगोदर म्हणजेच घरातून बाहेर पडण्या अगोदर आठवलं की टॅग काढणं बाकी आहे आपलं.
आहोंना कॉफी द्यायची आहे आणि आहो आवरतायत तोपर्यंत माझंही काम झालं हे. आणि चला, साडेसातचा बड्डे होता पण यांच्या येण्यामुळे लेट झालेला आहे, तर आणि कामही सगळी झालेली आहेत, ती खुशी आहे की कामं झाली सगळी. मी ना बऱ्यापैकीच भिजत घातलं होतं बरं का, खूप झालंय हे. खाणार तिघं जण, हे बनवले बघा किती. माझं नेहमी असंच होतं, जेव्हा मी मिक्स डाळीचं बनवते ना, आप्प्यासाठी वगैरे भिजत घालते ना आप्पे बनवण्यासाठी किंवा हे मिक्स डाळीचे डोसे, तर नेहमी हे असंच होतं, ते जास्तच होतं माझ्याकडून, कारण ते थोड्या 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 डाळी करून आपण घ्यायला जातो आणि मग ते एकदम सगळं जास्त होऊन जातं. पण ठीक आहे, फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये घालून काचेच्या डब्यामध्ये किंवा एअरटाईट प्लास्टिक डब्यामध्ये ठेवून द्यायचं किंवा स्टीलच्या डब्यामध्ये, आणि आठवड्यामध्ये पुन्हा एकदा दोनदा आपण वेगवेगळे व्हेरिएशन्स त्याचे करूच शकतो, अगदी चीज घालून, पनीर घालून, हो की नाही? तर तसं करू आपण आता. बीट पण खिसून त्यामध्ये टाकू शकतो. चला मग आता कॉफी घेऊया आणि निघूया.
रात्री भिजत ठेवताना हे बॅटर यामध्ये फक्त थोडासा खायचा सोडा टाकते मी, मीठ नाही टाकत. मीठ ना दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण डोसे बनवणार ना त्याच वेळेला टाकायचं. तर हे बघा आत्ता मी अशी कन्सिस्टन्सी ठेवली आहे आणि प्रॉपर पुन्हा भिजल्यानंतर आपण पाणी ॲड करूच शकतो.
आहो, तुम्ही सांगितलं नाही मला की माझा haircut तुम्हाला आवडला की नाही.
खूप आवडलं.
हं? तुम्हाला माहिती आहे, मी जेव्हा गावी गेले होते ना, आहो स्वतःहून जाऊन स्वतःचे केस सगळे कमी करून आले होते. कारण मी जेव्हा असते ना इथे तेव्हा मी त्यांना केस कमी करायला देत नाही, मला घाबरतात ते आणि त्यांना करायचे असतात. मग आज मीही त्यांना न विचारता गेले haircutला. आणि आपल्या haircutसाठी त्यांची परमिशन काय गरजेची आहे?
वा, एवढा उलटा नाही.
<laughs> म्हणजे माझी परमिशन घेऊन त्यांनी त्यांचे केस कापायचे, पण माझे केस मात्र मी माझ्याच परमिशननी कापणार, तुमच्या परमिशननी नाही. आणि हे आजच्या दिवसच हे असे छान दिसणार आहेत कारण सेट केलेले आहेत. <laughs>
चला, भूक लागली आहे.
अजून आम्ही इथंच आहे. कॉफी सेशन सुरू होतं, दिवसभर काय झालं काय नाही ते सगळ्यात महत्त्वाचं आहे की नाही सांगा. क्वालिटी टाईम हा खूप महत्त्वाचा असतो आणि त्यानंतर बाकीचं सगळं.
लग्नाचं रिसेप्शन चालू आहे. ओके, एक सेकंड. बर्थडे बॉय कुठे गेला?
बड्डे सेलिब्रेशन खरंच खूप छान झालं. पण आपल्याकडे बोलतात ना, जिथे जेवण चांगलं तो कार्यक्रम छान. तर जेवण एक नंबर होतं, खूप टेस्टी फूड होतं हे. छान एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी. तर चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ आपण इथंच एंड करू. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. उद्या भेटेन पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. Okay, bye, love you all.